नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे रिक्षेवाल्याला आलेला एक भयंकर अनुभव. कथेचे मूळ नाव आहे ऑटोवाल्याची दंतकथा. कथेचे लेखक आहेत श्रीकांत अंबेरे. कथेला आता सुरुवात करू. सन 2000 ते 2005 या काळातील ही घटना असावी. आम्ही कॉलेजला असताना बऱ्याच लोकांकडून ऐकली होती. कुणी म्हणायचं ही घटना अकोल्याची आहे, काहींनी हा किस्सा नागपूरचा असल्याचं म्हटलं होतं, तर काही आजही ही घटना अमरावतीला घडली होती असं सांगतात. पण ही नेमकी कुठे घडली यापेक्षा कशी घडली यातच आम्हाला जास्त रस होता. तसेच ही एक सत्य घटना होती की दंतकथा याबद्दल सुद्धा पक्की अशी माहिती नाही. परंतु प्रत्येकाच्या तोंडून ऐकलेल्या या घटनाक्रमात बऱ्याच अंशी साम्य होतं हे मात्र नक्की. त्यामुळेच एका सामान्य ऑटोवाल्यासोबत घडलेला हा प्रकार आजही मला असामान्य वाटतो. ती डिसेंबर महिन्यातील बोचरी थंडीची रात्र होती आणि त्यातच ती अमावस्येची रात्र होती. पण सागर ना भित्रा होता ना आळशी. रात्री 2 वाजताही आपल्याला सवारी मिळू शकते या आशेने तो सामान्य गतीने रिकामी ऑटो चालवत घरी परतत होता. रेल्वे स्टेशन गेल्यावर पुढे काही अंतर गेल्यावर सागरला एका चौकाच्या कडेला अंधारात 2 स्त्रिया उभ्या असलेल्या दिसल्या. त्यांना पाहून ऑटो हवी आहे का हे विचारायला सागर ऑटो थांबवणारच होता, पण त्याआधीच त्या स्त्रियांनी अंधारातून बाहेर येत सागरला हात दाखवला. मग सागरनेही हळूच अगदी अदबीनं ब्रेक लावत त्यांच्याजवळ ऑटो थांबवली. हा बोला ताई, सागर ऑटो थांबवत म्हणाला. दादा, आम्हाला कौलखेडला जायचं होतं, त्या बायका म्हणाल्या. त्या 2 बायकांचा पेहराव आणि त्यांची शुद्ध भाषा ह्यावरून त्या चांगल्या घरच्या असतील असं सागरला वाटलं. बरं बसा की मग, सागर म्हणाला. हो, पण सवारी काय घ्याल भाऊ? आम्ही 10-10 रुपये देऊ, सांगा चालेल ना? त्या बाया म्हणाल्या. हाव बसा ना, कायले काळजी करता, देतो ना सोडून तुम्हाले. काय तुम्ही बी 10-20 ले पायता एवढ्या रात्री. तसा बी मी रिकामाच जात होतो घरला, आपलं बी घर तिकडच आहे, या बसा, सागर म्हणाला. सागरचं बोलणं ऐकून त्या दोघी झटकन सागरच्या ऑटोत बसल्या. सागरनेही ताकद लावून दांडा ओढला आणि ऑटो स्टार्ट केली.
पुढे काही आपल्याला सवारी मिळणार नाही या विचारानं सागर आता ऑटो सुसाट पळवत होता. धावत्या ऑटोत थंड हवा घुसताच सागरला जास्तच थंडी वाजायला लागली. मागे बसलेल्या स्त्रियांना सुद्धा थंडी वाजत असेल या विचारानं सागरने ऑटोला खालच्या गिअरवर आणत ऑटोचा वेग आवरता घेतला. स्त्रिया ऑटोचा वेग कमी होताच म्हणाल्या, भाऊ ऑटो चालू द्या तुमच्या स्पीडनं, आमची काही हरकत नाही. तसंही आपल्या ठिकाणी लवकर पोचलेलं बरं. असं का? बरं, हे घ्या मग. सागर पुन्हा वरचा गिअर टाकत म्हणाला आणि सागरने पुन्हा ऑटोचा वेग वाढवला. ते काही अंतर पुढे आले तसे पुढे त्यांना एक बस स्थानक लागलं. मुख्य बस स्थानकाबाहेर पुन्हा दोन स्त्रिया उभ्या असलेल्या सागरने पाहिल्या. यंदा मात्र त्यांना पाहून सागर ऑटो थांबवण्याच्या मूडमध्ये नव्हता. मात्र त्या स्त्रियांनी थेट रस्त्यावर समोर येत हात दाखवून सागरला थांबण्यास बाध्य केलं. अर्र, काय करून राहिल्या ताई, ही कोणती पद्धत असते का? ऑटो समोर भस्कन आल्या ना तुम्ही, तुम्हाला उडवलं असतं म्हणजे? सागर उद्गारला. एवढं बोलून सुद्धा त्या बाया स्तब्ध उभ्या होत्या. सागरच्या त्या वाक्यावर त्या काहीही बोलल्या नाहीत. त्यांचे उतरलेले चेहरे पाहून सागरने विषय बदलत स्वतःच विचारलं, बरं कुठं जायचं तुम्हाला? कुठं लोक चालले तुम्ही? त्या स्त्रियांनी हळू आणि मंद आवाजात विचारलं. कौलखेड, कौलखेड लोक, सागर उद्गारला. बरं, आम्हाला बी तिथंच सोडा, असं म्हणत त्या दोघी स्त्रिया ऑटोमध्ये बसण्यासाठी आता सरसावणारच होत्या. इतक्यात सागरने क्षणाचाही विलंब न करता खाडकन इंजिनचा दांडा ओढला आणि ऑटो स्टार्ट करून तो सुसाट वेगानं तिथून निघाला. मागे ऑटोत बसलेल्या स्त्रियांना सागरचं असं वागणं अजिबात आवडलं नाही. त्या लगेच सागरवर खेकसल्या. अरे दादा, हे काय केलं तुम्ही? कोणाची अशी चेष्टा करणं बरोबर नाही. तुम्ही ग्राहकांसोबत, त्यातल्या त्यात स्त्रियांसोबत असेच वागता का? त्या दोघींना जर ऑटोमध्ये बसूच द्यायचं नव्हतं तर मग ऑटो का थांबवली? मागे बसलेल्या संतप्त स्त्रियांचे शब्द सागरच्या कानावर पडत होते खरे, पण तो त्यांना उत्तर देण्याच्या मनस्थितीत नव्हता, कारण भीतीने त्याचा थरकाप उडाला होता. ऐन थंडीत घामाने त्याचा चेहरा ओला चिंब झाला होता. काय निगरगट्ट आहात हो तुम्ही? आमच्या समोर त्या दोन स्त्रियांचा एवढा अपमान केला, वरून गप्प बसलात खुशाल. आता आम्हालाही कुठे सुनसान ठिकाणी सोडणार आहात की काय? काही बोलणार नसाल तर ऑटो इथेच थांबवा, त्या दोन स्त्रिया म्हणाल्या.
हाव ताई, कसं सांगू मी तुम्हाला, कसं समजावू? कौलखेड आलंच हाय की जवळ, आलं की लगेच थांबवतो मी ऑटो, सागर विनंतीच्या स्वरात म्हणाला. नाही, ते काही नाही. तुम्ही खरं कारण सांगत नसाल तर आधी ऑटो थांबवा. आम्हाला इथेच उतरायचंय. तुमच्यावर आम्हाला भरवसा नाही. ऑटो थांबवा लगेच, नाहीतर आम्ही ओरडून ओरडून धिंगाणा घालू, स्त्रिया चिडून म्हणाल्या. स्त्रियांचा कल्ला ऐकून सागरने लगेच करकचून ब्रेक लावत ऑटो रस्त्याच्या एका कडेला थांबवली. ऑटो थांबताच त्या दोघी तावा तावात ऑटोतून उतरल्या. हे घ्या तुमचं भाडं आणि निघा इथून. लाज कशी वाटत नाही हो तुमच्यासारख्या पुरुषांना? आता आम्ही दोघी वाटल्यास पायी जाऊ कौलखेडला, पण तुमच्यासारख्या नालायक माणसाच्या ऑटोत बसणार नाही आणि त्या मागे राहिलेल्या दोघींनाही सोबत पायी घेऊन जाऊ कौलखेडला. स्त्रिया 20 रुपये समोर करत सागरला उद्देशून बोलत होत्या. काय, त्या दोघींना अन सोबत घेऊन जासान? हर्र, जीव प्यारा हाय नव तुम्हाला तुमचा, सागरने घाबरतच विचारलं. म्हणजे म्हणायचं काय तुम्हाला? त्या दोघींच्या हातात पिस्तूल गिस्तूल पाहिलं की काय तुम्ही? की त्या दोघींचे पाय उलटे होते ते जे पाहून तुम्ही पळत सुटलात? स्त्रिया अचंबित होऊन म्हणाल्या. हा हा, एकदम बरोबर बोललात ताई तुम्ही. मी इंजिनचा दांडा ओढण्यासाठी जवा खाली वाकलो तवा पाहतो तर काय, त्या दोघींचे बी पाय उलटे होते, म्हणून मी जीव मुठीत धरून ऑटो पळवली, सागर थरथरत म्हणाला. सागरच्या ह्या वाक्यावर त्या स्त्रिया जोर जोरात खळखळून हसल्या. <laughs> दादा, तुम्ही ना आम्हाला आधी शातीर अपराधी असावेत असं वाटलं होतं, पण आता कळलंय की तुम्ही ना पूर्ण मूर्ख आहात ते, असे म्हणत त्या दोघी त्या सुनसान रस्त्यावर एकमेकांना टाळी देत जोर जोरात हसत होत्या. त्यांचं ते हसणं पाहून मात्र सागर गोंधळला होता आणि घाबरला सुद्धा होता. ताई, मी समजलो नाही. मी अन मूर्ख कशापायी? सागरनं विचारलं. अहो दादा, तुम्ही काय म्हणालात? त्या दोन बायांचे पाय उलटे होते ते, बरोबर? त्या दोन स्त्रियांनी विचारलं. हाव बरोबर, सागर उद्गारला. त्यावर त्या स्त्रिया आणखी जोर जोरात हसू लागल्या. <laughs> मग सागर दादा, आहो आमचे तरी पाय कुठे सरळ आहेत हो, त्या स्त्रिया उद्गारल्या. आपल्या राक्षसी हास्याने रात्रीची शांतता चिरणाऱ्या त्या दोघींच्या पायाकडे जेव्हा सागरने पाहिलं तेव्हा त्याला दिसलं की त्या स्त्रियांचे पाय खरोखरच उलटे होते. ह्या आधी की सागर मान वर करून त्या दोघींच्या चेहऱ्याकडे पाहणार, त्या दोघींचे मस्तक गगनाला भिडलं होतं.
उंच धिप्पाड त्या हडळी आता सागरच्या अंगावर पाय घालणार इतक्यात सागरने गळ्यातलं श्री शिर्डीच्या साईबाबांचं लॉकेट शर्टच्या बाहेर काढलं आणि एका फुंकरीमध्ये मेणबत्ती विझावी अशा त्या दोन्ही स्त्रिया क्षणार्धात अदृश्य झाल्या. पण त्या स्त्रियांचा धसका घेतल्यानं सागर 6 महिने घराबाहेर पडला नव्हता. मित्रांनो, ही लघुकथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.